मस्त कडाक्याची थंडी सुरू झाली आहे. अशाच थंडीमध्ये मस्त अशी कडाक्याची भूक देखील लागते. तर मग मधल्या वेळेत खाण्यासाठी कुरकुरीत आणि भरपूर पोषक घटक असलेली चणाडाळ चिक्की कशी बनवायची ते बघूयात. त्यासाठी पॅनमध्ये एक चमचा तूप घालून तूप गरम झालं की एक वाटी फुटाण्याची डाळ घालून एक ते दोन मिनिटांसाठी परतून घ्यायची. आता पॅनमध्ये ज्या वाटीने चणा डाळ घेतली होती त्याच वाटीने गूळ घालून घ्यायचा. दोन ते तीन चमचे पाणी घालायचं, गूळ विरघळून घ्यायचा. मंद आचेवरती सतत हलवत पाक तयार करून घ्यायचा. आता पाक तयार झाला की नाही हे पाहण्यासाठी एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन कुरकुरीत असा पाक तयार झाला की त्याच्यामध्ये अर्धा चमचा सुंठ पावडर घालायची, एक चमचा तीळ घालायचे आणि भाजलेली चणा डाळ घालून मिश्रण एकजीव करून घ्यायचं. गॅस बंद करून मिश्रण गरम गरम आहे तोपर्यंतच एका बेकिंग पेपरला थोडंसं तेल लावून घ्यायचं. हाताला थोडे थोडे पाणी लावून अशा प्रकारे हाताने थापून चिक्की तयार करून घ्यायची. चला तर मग तुम्ही देखील अशी पौष्टिक चणा डाळ चिक्की नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला फॉलो करायला विसरू नका.